नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण मिलिंद प्रश्न ह्या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. भगवान बुद्धांचे अंतिम भोजन. भंते नागसेन, धर्मसंगतीत भाग घेणाऱ्या स्थविरांनी असा निर्णय घेतला की असे मी ऐकले आहे की चंदू नामक सोनाराचे घरी भोजन केल्यानंतर भगवान बुद्ध अतिशय आजारी पडले आणि त्यातच त्यांचा अंत झाला. परंतु याबद्दल भगवान बुद्धांनीच स्पष्ट केले होते की हे आनंद, मला देण्यात आलेल्या सर्व भिक्षांमध्ये दोन भिक्षा सर्वश्रेष्ठ फळ आणि पुण्य प्रदान करणाऱ्या समान पातळीच्या आहेत. कोणत्या बरे त्या दोन भिक्षा? एक, भिक्षेत मिळालेले जे भोजन ग्रहण करून मी अलौकिक अशा बुद्धत्वाचा लाभ करून घेतला आणि दोन, भिक्षेत लाभलेले जे भोजन करून मी संसार चक्रातून कायमची सुटी देणाऱ्या महापरिनिर्वाणाचा लाभ करून घेतला. या दोन्ही भिक्षा कोणत्याही इतर भिक्षांपेक्षा अधिक पुण्यफळ प्रदान करणाऱ्या असून याची किंमत सारखीच आहे. भंते, जर चंदाच्या घरी भोजन केल्यामुळे तथागतास अतिशय आजार जडला आणि त्यातच त्यांचा अंत झाला तर ही भिक्षा अधिक फळ व पुण्य प्रदान करणारी समजली जाऊ नये. आणि जर ती भिक्षा इतरांनी दिलेल्या भिक्षापेक्षा अधिक फळ व पुण्य प्रदान करणारी असेल तर ती खाऊन तथागताला असा आजार जडला होता की त्यातच त्यांचा अंत झाला. भंते, एक प्रकारे विषासमान तथागतांचे प्राणहरण करणारी ती भिक्षा इतरांच्या भिक्षेपेक्षा अधिक फलदायक कशी ठरू शकेल? विरुद्ध पक्षाच्या लोकांच्या कुतर्कांना सडेतोड उत्तर देण्याकरिता आपण याबद्दल खरे कारण काय आहे ते सांगावे. विरोधकांनी तर अशा कांड्या उठविल्या आहेत की तथागतांनी खूप भोजन केले असेल, म्हणूनच त्यांना अपचन होऊन अतिसार झाला व त्यातच त्यांचा अंत झाला. भंते, हा फारच चिंतेचा विषय आहे. अत्यंत कठीण असे हे कोडे आपण उकलून द्यावे.
महाराज, धर्मसंगतीत भाग घेणाऱ्या स्थविरांनी चंदू नामक सोनाराच्या घरी तथागतांनी भोजन केले आणि त्यांना असा आजार जडला की त्यातच त्यांचा अंत झाला, असा जो निर्णय दिला तो सत्य आहे. तसेच चंदूच्या घरची भिक्षा इतरांच्या भिक्षेपेक्षा अधिक पुण्यफळ प्रदान करणारी आहे, असे जे तथागतांनी सांगितले आहे तेही बरोबर आहे. महाराज, तथागतांच्या अंतिम भोजनावर देवता लोक अतिशय आनंदित झाले होते. त्यांनी हा सुकर महत्त्वाच्या पक्वानात दिव्य ओज भरून दिले होते. त्यामुळे ते अत्यंत हलके, स्वादिष्ट आणि पाचक बनले होते. या पक्वानांच्या भोजनाने तथागतांना आजारच जडला नाही, तर त्यांचा देह अत्यंत सशक्त झाला होता आणि आयुर्मान पूर्ण झाल्यामुळे त्यांना आजार जडला आणि त्यांचे आरोग्य बिघडत गेले. महाराज, आपण स्वतःच जळत असलेल्या अग्नीमध्ये जळाऊ इंधन टाकले असता तो अधिकच भडकतो. तद्वतच भगवान बुद्धांचे शरीर अत्यंत अशक्त झाले आणि आयुर्मान पूर्ण झाल्यामुळे त्यांचा आजार वाढत गेला. महाराज, ज्याप्रमाणे पावसाचा खूप वर्षाव झाला असता नदी आणखी खळखळ आवाज करीत वाहू लागते, लिव्हर कमजोर असता अर्धपक्व अन्नाचे भोजन केले असता अजून स्थिती बिकट होते, त्याचप्रमाणे भगवान बुद्धांचे शरीर अधिकच अशक्त झाले होते आणि आयुर्मान पूर्ण झाल्यामुळे त्यांचा आजार वाढतच गेला. याप्रमाणे महाराज, चुंदाने दिलेल्या भोजनदानात कोणताच दोष नव्हता. तसेच चुंदावर देखील कोणत्याच प्रकारे दोष देता येत नाही. परंतु भंते, त्या दोन्ही भिक्षा दुसऱ्या लोकांच्या भिक्षेपेक्षा अधिक पुण्यफळ देणाऱ्या म्हणून समजल्या जातात, याचे कारण काय? महाराज, याचे कारण असे की दोन्ही भिक्षान्न खाऊनच त्यांना धर्मातील सर्वश्रेष्ठ वस्तूंचा लाभ झाला होता. भंते, धर्मातील सर्वश्रेष्ठ वस्तू कोणती ते सांगा कृपा करून. महाराज, अनुपूर्विक विहाराच्या 9 समाप्तीच्या अवस्थांचा सरळ आणि उलट रीतीने साक्षात्कार करणे, भंते, भगवान बुद्धांनी बुद्धत्वाचा लाभ आणि महापरिनिर्वाण या दोन्ही वेळी याचा साक्षात्कार केला होता का? होय महाराज. भंते, आश्चर्य आहे, फारच अद्भुत आहे. भगवान बुद्धांना दिलेल्या दोन्ही भिक्षा खरोखरच महान गौरवशाली समजल्या जातात. ते व्यर्थच नाही. अनुपूर्विक विहाराच्या 9 समाप्तीच्या अवस्थांचा साक्षात्कार करणे खरोखरच धन्य आहे. त्या कारणानेच जे भिक्षान्न खाऊन तथागतांनी बुद्धत्व प्राप्त केले आणि जे भिक्षान्न खाऊन महापरिनिर्वाण प्राप्त केले, या दोन्ही भिक्षांना महत्त्वपूर्ण मानले जाते. ठीक आहे भंते नागसेन, आपण जे सांगितले त्याचा मी आदरपूर्वक स्वीकार करतो. उपभाग 26. बुद्धपूजा ही भिक्षू लोकांकरिता नाही. भंते नागसेन, भगवान बुद्धांनी सांगितले की हे आनंद, तुम्ही लोक तथागतांच्या शरीर पूजेतच आपला वेळ बर्बाद करीत बसू नका. त्यासोबतच असे देखील म्हटले आहे की त्या सन्मानास पात्र असलेल्या अस्थिधातूंचा सन्मान ठेवा व श्रद्धापूर्वक त्याची पूजा करा. असे करीत असता तुम्हाला उत्तम गती प्राप्त होईल. भंते, भगवान बुद्धांनी जर आनंदाला तुम्ही लोक बुद्धाच्या शरीर पूजेतच आपला अमूल्य समय व्यर्थ गमावू नका असे सांगितले असेल, तर त्या सन्मानास पात्र पूजनीयांच्या धातूंचा सन्मान ठेवा इत्यादी विधान कधी केले नसावे. आणि जर त्यांनी त्या सन्मानास पात्र पूजनीयांच्या धातूचा सन्मान ठेवा इत्यादी विधान खरोखर केले असतील तर स्थवीर आनंदास बुद्धाच्या शरीर पूजेत आपला अमूल्य समय व्यर्थ गमावू नका हे विधान केलेच नसावे. हे सुद्धा एक कठीण कोडे आहे. कृपा करून याचे स्पष्टीकरण करून सांगावे. महाराज, दोन्ही विधान भगवान बुद्धांनीच केले आहेत हे खरे आहे, परंतु असे सर्वांनाच उद्देशून केले नव्हते, तर फक्त भिक्षू लोकांनाच उद्देशून असे म्हटले होते की हे आनंद, तुम्ही लोक बुद्धाच्या शरीर पूजेतच गढून राहू नका. महाराज, केवळ पूजा करीत राहणे हे भिक्षू लोकांचे काम नव्हे, तर सर्व संस्कार नश्वर आहेत असे मनात चिंतन करणे, ध्यान भावनेचा अभ्यास करणे, सर्वच गोष्टीतून सत्य तेवढे शोधून काढणे, क्लेशाचा नाश करण्याचा प्रयत्न करणे आणि पवित्र अशा कार्यात स्वतःला गुंतवून ठेवणे हेच बौद्ध भिक्षूचे परम कर्तव्य आहे.
बाकी सन्मान, पूजा अर्चा करणे हे देवता आणि साधारण मनुष्याचे निश्चितच कर्तव्य आहे. पूजा अर्चेतच अडकून पडणे हे बौद्ध भिक्षूंचे काम नव्हे, तर सर्व संस्कार अनित्य नश्वर असण्याबद्दल मनात चिंतन करणे, ध्यानाभ्यास करणे, सत्य शोधून काढणे, स्वतःमधील क्लेश नष्ट करण्याचा प्रयत्न करणे आणि पवित्र अशा कार्यात स्वतःला गुंतवून ठेवणे हीच बौद्ध भिक्षूंची परम कर्तव्य आहेत. बाकी सन्मान, पूजा अर्चा करणे ही देवता व मनुष्याचे आवश्यक कर्तव्य आहे असे भगवान बुद्धाने सांगितले. महाराज, भिक्षू लोकांनी व्यर्थ कामात स्वतःला अडकून ठेवू नये म्हणून तथागतांनी असे म्हटलेले होते की हे आनंद, तुम्ही तथागतांच्या शरीर पूजेची व्यर्थ उपाध स्वतःवर लादून घेऊ नका. त्याहून अधिक महत्त्वाची पुष्कळ कार्ये तुम्हाला करावयाची आहेत. महाराज, तथागतांनी जर असे सांगितले नसते तर पुष्कळ भिक्षूंनी आपले चिवरे व भिक्षापात्र बाजूला ठेवून व महत्त्वपूर्ण इतर कर्तव्यांकडे दुर्लक्ष करून केवळ बुद्धपूजा करणे हेच एकमात्र आपले कर्तव्य मानले असते. फार छान भंते नागसेन, तुम्ही केलेल्या खुशालाने खरोखरच माझे समाधान झाले. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.